कोगनोळी अडी मल्लयाजवळ बंद घरात चोरी, सोने, रोख रक्कम, चांदी लंपास. कोगनोळी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात आडी मल्लया डोंगराजवळ असणाऱ्या बंद घरात अज्ञात चोरट्याने चोरी करून रोख रक्कम, सोने, चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना शुक्रवार तारीख चोवीस रोजी सकाळी उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की, कोगनोळी येथील शंकर बाळू कोळेकर यांचे आडी मल्लयाजवळ राहते घर आहे. त्यांची बकरी कोगनोळी येथील मळ्यात असल्याने व सध्या बकऱ्यांची चोरी होत असल्याने घरातील सर्व लोक घराला कुलूप लावून बकरी राखण करत तळावर थांबले होते. गुरुवारी रात्री घराच्या पुढच्या दाराचे कुलूप मोडून चोरांनी घरात प्रवेश करून घरातील साहित्याची उलथापालथ केली. घरात असणाऱ्या तिजोरीचे दार मोडून काढून त्यामध्ये असणारे चार तोळे सोन्याचे दागिने, रोख तीस हजार रुपये, अंदाजे वीस हजार रुपयेचे चांदीचे दागिने असे एकूण लाखो रुपयाचा माल चोरून नेला. सकाळी कोळेकर कुटुंबीय घरी आले असता घरात चोरी झाल्याचे लक्षात आले. तात्काळ त्यांनी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधून चोरी झालेल्या घटनेची माहिती दिली.